MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार अभिमन्यू पवारांच्या पदयात्रेचे जंगी स्वागत. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar, Ausa. राज्याच्या कल्याणासाठी महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेवर यावे व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावे यासाठी औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी तुळजापूरची आई तुळजाभवानीच्या चरणी नवस केला होता. तो नवस पूर्ण झाल्याने बुधवारी सकाळी औसा येथून सकाळी आमदार अभिमन्यू पवारासह कार्यकर्त्यांच्या नवसपूर्ती पदयात्रेचे औसा तालुक्यात ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. जेसीबीच्या साह्याने पदयात्रेवर फुलांचा वर्षाव करीत टाळ मृदंगाच्या गजरात पदयात्रेचे स्वागत विविध गावातील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. बुधवारी सकाळी 7 वाजता आमदार अभिमन्यू पवार यांच्या औसा येथील निवासस्थानापासून ही पदयात्रा निघाली. पालखी रस्ता बोरफळ मार्गे बोरफळ येथे पदयात्रा आल्यानंतर ग्रामस्थांच्या वतीने पदयात्रेचे स्वागत करण्यात आले. यानंतर शिवलीमोड व शिदाळा लो या ठिकाणी महिलांनी आमदार अभिमन्यू पवार यांचे औक्षण करून पदयात्रेचे स्वागत केले. पदयात्रा बेलकुंड येथे आल्यानंतर पदयात्रेचे स्वागत जेसीबीच्या साह्याने फुलांचा वर्षाव करीत झाला, तर टाळ मृदंगाच्या गजरात पदयात्रेचे स्वागत वारकरी संप्रदायातील लोकांनी केला. यावेळी क्रेनच्या साह्याने हार उभा करून आमदार अभिमन्यू पवारांचे जंगी स्वागत करण्यात आले. तर पुढे तावशीताड, काजळे, चिंचोली, वांगजी व आशिव या ठिकाणीही पदयात्रेचे जंगी स्वागत भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी पदयात्रेत आमदार अभिमन्यू पवार यांनी टाळ मृदंगाच्या गजरात भजनी मंडळांसह ताल ठरला. बुधवारी पदयात्रा औसा ते आशिव 22 किलोमीटरचे अंतर पार करीत आशिव येथे मुक्कामी थांबली. यानंतर गुरुवारी सकाळी पदयात्रा तुळजापूरच्या दिशेने निघेल. दरम्यान आशिव येथे रात्री प्रसिद्ध शिवशाहीर संतोष साळुके यांचा शिवचरित्र पोवाडा व स्फूर्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.